धुळे जिल्ह्यातील आस्थापना दुकान मालकांना आवाहन. महाराष्ट्र शासनाने दुकाने व आस्थापना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा निरसित केला असून दुकाने व आस्थापना नोकरीचे व शर्तीचे विनि विनियमन अधिनियम दोन रिपीट सतरा हा दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार सतरा पासून लागू केला आहे. त्यानुसार दहा व त्यापेक्षा जास्त कामगार असलेल्या महाराष्ट्रातील सर्व दुकाने, आस्थापना, हॉटेल, लॉजिंग, करमणुकीची ठिकाणे इत्यादी आस्थापनांनी विहित मुदतीत ऑनलाईन अर्ज सादर करून नोंदणी दाखला घेणे बंधनकारक आहे, असे सरकारी कामगार अधिकारी अ कुटे यांनी सांगितले आहे. तसेच झिरो ते नऊ कामावर असलेल्या महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण भागासाठी सर्व दुकाने, आस्थापना, हॉटेल, लॉजिंग, करमणुकीची ठिकाणे आदी आस्थापनांनी वरील अधिनियमांतर्गत सूचनापत्रासाठी ऑनलाईन अर्ज करून त्याची पावती घेणे बंधनकारक बंधनकारक आहे. सदरचे अर्ज ऑनलाईन प्रणालीनुसार W W W dot I M S Maha online dot gov government dot in या संकेतस्थळावर सादर करावेत. वरील वरील प्रमाणे विहित नमुन्यात माहिती भरताना ती सत्य व अचूक असावी, अन्यथा संबंधितांवर कारवाई करण्यात येईल, असे यावेळेस अ कुटे सरकारी कामगार अधिकारी यांनी सांगितले.
नमस्कार, मी सरकारी कामगार अधिकारी धुळे हे धुळ्यातील सर्व दुकाने व आस्थापना यांना जाहीर आवाहन करतो की धुळे जिल्हा अंतर्गत शहरी व ग्रामीण भागातील सर्व दुकाने व आस्थापना मालकांना कळवण्यात येते की महाराष्ट्र शासनाने दुकाने व आस्थापना अधिनियम एकोणावीसशे अठ्ठेचाळीस हा निरस्त केलेला असून त्याऐवजी महाराष्ट्रीय दुकाने व आस्थापना अधिनियम दोन हजार सतरा हा नवीन कायदा लागू केला आहे. सदर कायदा सदर अधिनियम हा महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जवळजवळ संपूर्ण राज्यास लागू असून शहरी व ग्रामीण भागातसुद्धा लागू आहे. सदर अधिनियमात दहा व त्यापेक्षा जास्त कामगार कामावर असलेल्या महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण भागातील सर्व दुकाने, आस्थापना, हॉटेल, लॉजिंग, करमणुकीची ठिकाणे व इत्यादी अनेक प्रकारच्या आस्थापनांना हा कायदा लागू असून विहित मुदतीत नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करून नोंदणी घ्यावी असे सर्व दु दुकाने व आस्थापना मालकांना जाहीर आवाहन करण्यात येते. तसेच सदर अधिनियमात शून्य ते नऊ कामगार कामावर असलेल्या सर्व दुकाने व आस्थापनांना शॉप ॲक्ट खाली नोंदणी घेणं आवश्यक नसून त्यांना फक्त या अधिनियमांतर्गत त्या कार्यालयास ऑनलाईन सूचनापत्र द्या सादर करायचे आहे. तरी सर्व जे शून्य ते नऊपेक्षा क कमी कामगार असलेल्या सर्व आस्थापनांनी सदर कार्यालयास ऑनलाईन पद्धतीने सूचनापत्र सादर करावे. ऑनलाईन पद्धतीने सूचनापत्र सादर करण्यासाठी मा महाराष्ट्र शासनाचे W W dot I M S dot Maha online dot government dot in या संकेतस्थळाचा वापर करावा आणि त्याद्वारे कार्यालयास सूचनापत्र देण्यात यावे. तरी सर्व दुकान व आस्थापनाला जाहीर आवाहन करण्यात येते की त्यांनी या अधिनियमांतर्गत नोंदणी व सूचनापत्र या कार्यालयास विहित मुदतीत सादर करावे. तसेच ह्या कार्यालयामार्फत कुठलाही एजंट किंवा कोणीही कार्यरत नसून या कार्यालयाचे दुकाने पूर्वीचे शॉप इन्स्पेक्टर आणि ह्या नवीन अधिनियमांतर्गत का सुविधाकार हेच फक्त या कायद्याअंतर्गत नोंदणी दाखला देतात. तरी मी सर्व धुळे शहरातील व ग्रामीण भागातील सर्व आस्थापनाला जाहीर आवाहन करतो की की त्यांनी या नवीन अधिनियमानुसार नोंदणी घ्यावी, तसेच सूचनापत्र या कार्यालयास ऑनलाईन सादर करावे.
धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे पंचायत राज कार्यकर्ता चिंतन शिबिर संपन्न. धुळे शहरातील नकाणे रोडवरील दुलारी गार्डन दुलारी गार्डन येथे दोन दिवसीय चिंतन शिबिर संपन्न होत आहे. त्यात आज दिनांक तेवीस मे रोजी बारा वाजता या कार्यक्रमाचे शिबिरास उद्घाटन करण्यात आले. या चिंतन शिबिरात सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी हजेरी लावली. मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थिती दर्शवली. महात्मा गांधी यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त पंचायत राज कार्यकर्ता चिंतन शिबिरास आज सुरुवात झाली. या कार्यक्रमास बुलढाणा आमदार हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख, ग्रामीण आमदार कुणालबाबा पाटील, रावसाहेब गिरासे, श्याम पाटील, श्यामभाऊ सनेर, युवराज आबा करंकाळ, कुमार डियलानी, संजय सोनवणे, पंचायत समिती डॉक्टर दरबारसिंग गिरासे, लहू आबा पाटील, गुलाबराव दादा कोतेकर, प्रमोद सिसोदिया, पंचायत समिती सदस्य प्रमोद भैया पाटील, पंचायत समिती सदस्य शरद माळी आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चिंतन शिबिरास महिला पुरुषांची या चिंतन शिबिरास महिला पुरुषांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमात महात्माजी गांधी यांच्या कार्याबद्दल तसेच आजच्या सरकारच्या धोरणांसंदर्भात या ठिकाणी विचार विनिमय करण्यात आला. सदर कार्यक्रमाचा दिनांक चोवीस मे रोजी समारोप होणार आहे.
खऱ्या आपल्या सध्याच्या राजकारणामध्ये जे शब्द आपल्याला ऐकावे लागतात, ती सगळी मंडळी तुम्ही बसून गेले, थांबलं तरी चालेल.
पाच जिल्ह्यांचं शिबिर आपण ठेवलं आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही ना काही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेत. नगरहून आमच्या काही भगिनी आल्या आहेत, नाशिकहून बऱ्याच भगिनी आणि काही कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित झालेत. नंदुरबार, जळगाव आणि धुळे, धुळ्यामधून शिरपूर आणि शिंदखेड्याची उपस्थिती अत्यंत चांगली आहे आणि सर्वच या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित झाले आहेत. त्या सर्वच मंडळींचं या ठिकाणी धुळे जिल्ह्याच्या वतीने आणि या पंचायत राज समितीच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि आजचा आणि उद्याचा हा दोन दिवसाचा शिबिराचा कार्यक्रम आहे आणि उद्या दुपारी जेवणापर्यंतचा हा कार्यक्रम चालणार आहे आणि दुपारी जेवणानंतर आपण याचा समारोप करणार आहोत. खरं तर जेव्हा आम्ही जागा निश्चित करत होतो तेव्हा गगनदीपजींची इच्छा अशी होती की सर्वच मंडळींनी या ठिकाणी मुक्कामी राहावं आणि मुक्कामाची व्यवस्था झाली पाहिजे, जेणेकरून आज रात्री उशिरापर्यंत आपलं हे चिंतन आणि मनन चालणार आहे आणि त्यानंतर उद्या सकाळी सुद्धा लवकरच आपल्याला हे सर्व कामाला सुरुवात करायची आहे आणि त्याच्यामुळे जर आपण मुक्कामी असलो तर आपण जास्त चांगल्या प्रकारे या सर्व गोष्टींचा अभ्यास करू शकू आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था केली आणि त्याच्यामुळे या ठिकाणी सर्वांना सुरुवातीला मनापासून या ठिकाणी विनंती करेल की महिलांची वेगळी आणि पुरुषांची वेगळी अशी आपण नीट व्यवस्था निवासाची या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे आलेल्या सर्वच मंडळींना माझी मनापासून विनंती आहे की आपण सर्वजण या ठिकाणी मुक्कामाला राहायचा मनामध्ये संकल्प करून घ्या. आणि जे काही धुळे शहरात, धुळे शहर में जो रह रहे हैं वो जा सकते हैं ना गगनदीप जी, जो शहर में रह रहे हैं वो लोग जा सकते हैं. प्रत्येक राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की जो काँग्रेस पक्षाचा पाया आहे, जी काँग्रेस पक्षाची विचारसरणी आहे, ती विचारसरणी घट्ट करण्याच्या दृष्टीने हे संपूर्ण प्रयत्न आणि हे सगळा प्रयोग चाललेला आहे. आजचं वातावरण या देशामधलं आपल्याला सर्वांना माहीत आहे की एकंदर ह्या देशामधल्या वातावरणाकडे बघितल्यानंतर काँग्रेस पक्ष संपवण्याची ज्यांनी भाषा करून जे सरकारमध्ये आले आहेत आणि ज्यांचं म्हणणं आहे की आम्ही काँग्रेस पक्षाला या देशातून नेस्तनाबूत करून टाकू, त्या मंडळींना खऱ्या अर्थाने उत्तर देण्याकरता तुम्ही आणि आपण या येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये सज्ज होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून जेव्हा मी या कार्यक्रमाच्या दृष्टीने जेव्हा दिल्लीमध्ये एकदा माझी आणि हर्षवर्धन भाऊंची भेट झाली, हर्षवर्धन सपकाळ साहेब जे ह्या संपूर्ण पंचायत राज समितीचं पूर्ण संपूर्ण देशभराचं काम बघतायत आणि जे पुढच्या पंधरा वीस मिनिटामध्ये इथे आपल्याबरोबर येणार आहेत, हर्षवर्धन भाऊंचं माझी जेव्हा भेट झाली तेव्हा ते मला म्हणाले की ते आणि मी विधानमंडळामध्ये बरोबर काम करतो आणि त्यांचं म्हणणं पडलं की धुळ्याला एक कार्यक्रम घ्यायचा का. मी म्हटलं नेमकं काय आहे तुमच्या डोक्यामध्ये, आणि मला माहीत आहे की बऱ्याचदा आम्ही जेव्हा चर्चा करतो हर्षवर्धन भाऊशी आणि आमची बऱ्याच आमदार मंडळींची जेव्हा चर्चा होत असते तेव्हा एका गोष्टीची जाणीव आम्हाला होते की या काँग्रेस पक्षाचा, ज्या पक्षाला जेवढा एवढा मोठा इतिहास आहे आणि एवढा मोठा हा पक्ष जो गेल्या साठ वर्षापासून या देशावरती राज्य करतोय असं म्हटलं जातं, आपलं सरकार कायमस्वरूपी या देशामध्ये राहिलं. ज्या पक्षाने या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये बलिदान दिलं, ज्या स्वातंत्र्याच्या उभारणीमध्ये या पक्षाचं कार्य होतं आणि त्यानंतर जो भारत देश घडवला गेला त्याच्यामध्ये या पक्षाचं कार्य होतं, त्या पक्षाचे विचार आपण आज लोकांपर्यंत पोहोचवू शकतोय की नाही याच्या बाबतीमध्ये आमच्या सर्वांच्या मनामध्ये आता शंका निर्माण व्हायला लागली. नेमके आपण काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत, आपण काँग्रेसचे त्या ठिकाणी पदाधिकारी आहोत, म्हणजे नेमके कोणत्या पक्षाचे आपण पदाधिकारी आहोत, नेमके आपले विचार काय आहेत आणि ज्या धर्म निरपेक्ष संस्कृतीचा विचार आपण पुढे करतो, ज्या लोकांविषयी आपण बोलतो की हे धर्मांध लोक आहेत, हे हिंदुत्वाला पुढे करून सत्ता मिळवायचा प्रयत्न करतायत, ह्या लोकांना जेव्हा आपण धर्मनिरपेक्षतेचं गणित सांगायचा प्रयत्न करतो, आजच्या तरुण पिढीला खऱ्या अर्थाने धर्मनिरपेक्षता काय आहे, आजच्या तरुण पिढीला खऱ्या अर्थाने या काँग्रेस पक्षाची विचारधारणा काय आहे आणि या काँग्रेस पक्षाने गेल्या साठ वर्षामध्ये या देशाकरता काय काय केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर या देशाला पुढे न्यायचं असेल तर काँग्रेसशिवाय आपल्याला पर्याय नाही, ह्या विचाराशिवाय आपल्याला पर्याय नाही, हे खऱ्या अर्थाने या नवीन पिढीला सांगण्याची आवश्यकता आहे. आणि जेव्हा तुम्हाला आणि मला माहीत असेल तेव्हाच आपण मला असं वाटतं खऱ्या अर्थाने या लोकांना सांगू शकू. जर आपल्यालाच माहीत नसेल की नेमकं काँग्रेस म्हणजे काय आहे आणि नेमके आपले विचार काय आहेत, नेमके आपली नीतिमूल्य काय आहेत, तर आपण या येणाऱ्या तरुण माणसांना, तरुण पोरांना आपण नेमकं काय सांगणार आहोत, त्या दृष्टीने आज खऱ्या अर्थाने आपण सर्वजण मला असं वाटतं एकत्र या ठिकाणी जमा झालेलो आहोत. या ठिकाणी रजनीकांतजी संपूर्ण देशभरामध्ये फिरतात आणि संपूर्ण देशभराचा त्यांना अनुभव आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी आतापर्यंत शिबिरं घेतलेत आणि त्याच्यामुळे आता भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाची विचारधारणा लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता कशा प्रकारचं नियोजन तुम्हाला आणि मला करावं लागेल ते मला असं वाटतं खऱ्या अर्थाने आजच्या या शिबिरामधून आपण सर्वजण घेऊन जाणार आहोत. आता वातावरण बदलायला लागलंय, आता लोकांना खरं काय आणि खोटं काय कळायला लागलंय. आता कर्नाटकाच्या निवडणुकीच्या नंतर कर्नाटकामध्ये जर समजा यांनी आरामात काँग्रेसला आणि जेडीएसला सत्ता देऊन टाकली असती तर बहुतेक अजूनही लोकांचे डोळे उघडले नसते. परंतु सत्ता सत्ता मिळवण्याकरता ज्या खालच्या पातळीपर्यंत भारतीय जनता पक्ष गेला तेव्हा लोकांना खऱ्या अर्थाने लक्षामध्ये आलं की जे काही चाललंय ते फक्त सत्तेकरता या भाजपाचं चाललंय, दुसरं तिसरं काही गणित नाही.
म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी हा कार्यक्रम राजीव गांधी पंचायत राज संघटनाला हा दिला आहे. जळगाव या परिसरामध्ये आपला जो प्रदेश आहे या सगळ्या भागामध्ये नाशिक डिव्हिजनमध्ये पक्षाचं काम करायची थोडी अडचण होऊन जाते. इथे ट्रेनिंग एखादं लावलं तर धाकधुकही होते. याच्या आधी आमचं एक ट्रेनिंग आम्ही नाशिकला लावलं आणि भारतात आला नाही असा अनुभव आला की पूर्ण ट्रेनिंग लावलं, आमची टीम सगळी जय्यत तयार आणि एकही प्रशिक्षणार्थी काही आला नाही. त्यामुळे ह्या अनुभवावर आपल्या सगळ्यांपुढे एवढी संख्या बघून निश्चित आनंद होत आहे.
काही येणार का रे?
मात्र थोडं भाषण या मोडवर न जाता माझा आपल्याशी संवाद व्हावा आणि त्या संवादातून आपण आपल्या तत्वसूत्र आणि विचार आणि अजेंडा कार्यक्रम हा जाणून घ्यावा ही सर्वप्रथम आपल्याला आव्हान करतो.
थोडी मागे जागा सोडून धक्का मारी पाहिजे होता मला.
काँग्रेस पक्षाची आयडिया, भाजप पक्ष म्हटल्यानंतर डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं. ते चित्र काय आहे की रामाचं मंदिराचा विषय आहे, खरे राष्ट्रवादी आम्हीच आहोत, भारत माता की जय हा आमचा नारा आहे, इस देश में यदि रहना होगा वंदे मातरम हा एक विषय आहे. आणि भाजप म्हटल्यानंतर एक हिंदूंचा पाठीराखा आणि या देशाचा राष्ट्रभक्त पक्ष, तथाकथित राष्ट्रभक्त पक्ष अशा स्वरूपाची चित्र सर्वसामान्य माणसांपुढे तयार केलंय. काँग्रेसची कल्पना काय यावर जर बोलायचं म्हटलं तर आपले लोक, आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी हे त्यावर बोलू शकत नाही. काँग्रेसची आयडिया ही नेमकी काय आहे? ज्या आयडियाने या देशामध्ये स्वातंत्र्याचा संग्राम पेटवला, ज्या आयडियाने या विविधतांनी पूर्ण असलेल्या देशामध्ये एक जिन्सीपणा आणला, ही आयडिया ऑफ the Congress ही नेमकी काय आहे ही आपण मिस करत आहोत. ह्या आयडियापासून आपण दूर चाललेलो आहोत. आपला कोणताही धर्म असो, तो धर्माचं जे तत्वज्ञान आहे ती त्याची आयडिया आहे आणि त्या तत्वज्ञानावर असणारा विश्वास हा आपण स्वाभिमान म्हणून आपण तो जोपासतो. हिंदू धर्मांना मानणारे लोक ही त्या धर्मातलं जे काही साहित्य असेल, त्या धर्मातलं जे तत्वज्ञान लिहून ठेवलं असेल ती त्या धर्माची आयडिया आहे आणि त्याचा निर्वाह करत असताना त्याचं पालन करून तो अस्मिता म्हणून त्याचा जोपासणूक करणं हे त्याच्यावरचा विश्वास हा त्या धर्माची ती प्रॅक्टिस आहे. तसंच काँग्रेस पक्षाचा तत्वज्ञान नेमकं काय आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवून या देशामध्ये उभा आडवा आपला प्रांत कसा फिरला हे आपल्याला सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे प्रशिक्षणाचा मोठा अजेंडा आहे. पंचायत राज या विषयावर आपल्याशी संवाद साधायचा, मात्र पंचायत राजचा संवाद थेट सुरू होऊ शकत नाही, म्हणून काँग्रेसचा विचार हा आपल्या सगळ्यांसोबत साझा कर-, करण्याकरता सर्वप्रथम मी तो विचार आपल्या सगळ्यांपुढे या ठिकाणी घेऊन येत आहे. आणि हा विचार सांगण्याकरता एका गोष्टीची, एका इतिहासातल्या एका घटनेचा आधार मी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी घेणार आहे. आणि तो आधार कोणता?
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील हाटी येथील वडिलोपार्जित जागा ही वन विभागाकडून गट नंबर सहा चारशे सव्वीस पंधरा ही जमीन खेळण्यास दिली होती. हाटी येथील हिम्मत खंडेकर, चुडामण खंडेकर, विश्वास खंडेकर, रंजनाबाई खंडेकर, सुशीलाबाई खंडे मासुडे हे ही जागा खेळत होते. परंतु संतोष खंडेकर, पोपट खंडेकर, सागर खंडेकर या लोकांनी दादागिरी करून सदर जमिनीवर ताबा करून वन विभागाच्या एकोणीसशे त्र्याहत्तर पासूनची झाडे, त्यात नीम, बाबूळ, हिवर असे विविध प्रकारचे पाचशे ते सहाशे झाडांची बेकायदा कत्तल केली. त्यामुळे शासनाच्या मोठ्या प्रमाणावर संपत्तीचे नुकसान झाले. त्याची भरपाई व त्याची त्या संदर्भात त्यांना शिक्षा करण्यात यावी व या जमिनीवरून बरेच वर्षापासून वाद होत असून आम्हाला जीवे मारण्याची धमकी देण्यात येत आहे असे या निवेदनात म्हटले आहे. तरी सदर संतोष खंडेकर, पोपट खंडेकर, सागर खंडेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील या निवेदनात करण्यात आली आहे. तसेच या जमिनीच्या वादावरून ग्रामपंचायत स्तरावर सदर वाद बघता ग्रामपंचायत ठरावात सदर जमीन ही सरकार जमा करण्यात यावी असा ठराव देखील यावेळेस मंजूर करण्यात आला आहे. परंतु आजपर्यंत ही जमीन सरकार जमा देखील झाली नाही. त्या संदर्भात उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील साहेब यांना निवेदन देऊन आज सदरील जमीन ही सरकार जमा करण्यात यावी असे यावेळेस सांगण्यात आले. यावेळी प्रताप पाटील, हिम्मत खंडेकर, चुडामण खंडेकर, विश्वास खंडेकर, रंजनाबाई खंडेकर, सुशीलाबाई खंडेकर आदी मान्य आदी ग्रामस्थ शेतकरी येथे उपस्थित होते.
मी हिम्मत खंडू खंडेकर, राहणार हट्टी, तालुका साक्री, जिल्हा धुळे इथले रहिवासी आहे. तरी हट्टी या शिवारमध्ये वन विभागाची जमीन जमिनाविषयी आमच्या आजोबांनी संपत शंकर यांनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये ही जमिनीचा दंड भरलेला होता. तरी आमचा बराचसा हा मोठा कुटुंब आहे, त्याच्यातल्या एक व्यक्तीने ही जम जमीन हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शासनाला व घरच्या कुटुंबांना सर्व लोकांना गैरफायदा घेऊन हा जमीन स्वतः हडप करतो आहे. त्या जमिनीचा डुप्लिकेट काहीतरी कावाने एक हेक्टरचा उतार बनवून आणलेला आहे आणि त्या उतार्यावरती पूर्ण वीस ते बावीस एकर जमीन म्हणतोय माझी आहे. त्या जमिनीमध्ये एक सहाशे ते सातशे झाडांचं नुकसान केलेले आहे. तरी सरकारी मालमत्ताचा बराचसा मोठा नुकसान झालेला आहे. निसर्ग वेळोवेळीने साथ देणार नाही, याच्यामुळे संतुलन बिघडलेलं आहे. अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही कलेक्टर साहेबांनी आमची एवढी मागणी आहे आणि ती जमीन शासनाची ताब्यात जावी एवढी आमची मागणी आहे. आम्ही म्हणत नाही आमच्या मतलबासाठी आम्हाला मिळावी, ही जमीन शासनाने त्यांच्या ताब्यात घ्यावी आणि सिन आपला फॉरेस्टर साहेबांना, उच्च अधिकारी साहेबांना सांगतो इच्छितो की ही जमीन तुमच्या ताब्यात घेऊन परत झाड लागवड करावी. निसर्ग वेळोवेळी साथ देईल, भरभरीने शेतकऱ्यांचं चांगल्या पद्धतीने उत्पन्न येईल, ही आमची मागणी आहे.
धुळे शहरातील प्रभाग क्रमांक सातच्या नगरसेविका सौ प्रतिभाताई चौधरी यांनी नागरिकांसाठी श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. सतरा मे ते तेवीस मे या कालावधीत अभप खगेंद्रजी महाराज यांचे भागवत कथेचे व ज्ञान यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक तेवीस मे रोजी या भागवत कथेचा सांगता झाला. त्यावेळी या सांगते अगोदर आरती करून या कथेची सांगता करण्यात आली. यावेळी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमात शिवाजी चौधरी, नगरसेविका सौ प्रतिभाताई चौधरी, प्राध्यापक सागर चौधरी, सामाजिक कार्यकर्ते अमोल अमोल दाऊभाऊ चौधरी यांनी अधिक परिश्रम घेतले. प्रभाग क्रमांक सात मध्ये भागवत कथा उत्साहात संपन्न झाली.
अधिक मास निमित्त भव्य श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह मान्य नानासो श्री शिवाजीराव चौधरी, मान्य सौ प्रतिभाताई शिवाजीराव चौधरी, भाजपा गटनेत्या तथा नगरसेविका मनपा धुळे आणि चौधरी कुटुंब यांच्या तर्फे भव्य श्रीमद भागवत कथेचं आयोजन महाराणा प्रतापच्या प्रांगणात करण्यात आलेलं होतं. यामध्ये दिनांक सोळा मे दोन हजार अठरा ते तेवीस मे दोन हजार अठरा पर्यंत कथा आयोजित केलेली होती. आज कथेची सांगता व समाप्ती आणि महाप्रसादाचं वाटप भाविक घेत आहे. यामध्ये कथाकार हरिभक्तपरायण श्री खगेंद्रजी महाराज ब्राह्मणपुरीकर यांनी संपूर्ण सात दिवस अनमोल असं प्रवचन आणि मार्गदर्शन या कथेसाठी येणाऱ्या भाविकांना केलेलं आहे. कथेसाठी अनेक मान्यवरांची सर्व क्षेत्रातील सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी येथे भेट दिली, ग्रंथाचं दर्शन घेतलं, आदरणीय गुरुजींचं महाराजांचा आशीर्वाद घेतले. या भागवत कथा आयोजनामध्ये ज्या ज्या आमच्या सर्व मित्रपरिवार, नातेवाईक तसेच प्रभागातील सर्व नागरिक आणि स्नेहीजन मंडळी यांचं अनमोल सहकार्य आम्हाला लाभलं, त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो. आणि जे भागवत कथेचं अतिशय उत्तमरित्या आयोजन व नियोजन केलं होतं, यामध्ये प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, यामुळे सर्वांचा मी आभार मानतो. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.